नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात उल्हास नदीच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कर्जत तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचाच परिणाम सध्या बदलापूरच्या उल्हास नदीवर होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण बघितलं तर उल्हास नदीचे जे खेळदी आहेत आणि किंवा जे या ठिकाणी पायऱ्या आहेत त्या पाण्याखाली या ठिकाणी गेलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जत तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्याचाच परिणाम उल्हास नदीवर या ठिकाणी सुरू आहे. मागच्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये उल्हास नदीला अशा प्रकारची पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि आजूबाजूचे जे नागरिक आहेत या ठिकाणी राहणारे त्यांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं होतं. आणि आता मे महिन्यानंतर जून महिन्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये पडणाऱ्या पावसामुळे उल्हास नदीला या ठिकाणी पाण्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पाणी पातळी बघण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी सकाळपासूनच गर्दी केली होती आणि अग्निशमन दलाच्या अधिकारी असू देत किंवा नगरपालिकेचे कर्मचारी असू देत, ते देखील इकडे येऊन पाहणी करून गेलेले आहेत. असाच जर पाऊस कर्जत तालुक्यात पडत राहिला तर पुन्हा आजूबाजूच्या परिसरात जे नागरिक राहतात त्यांना दुसरीकडे स्थलांतरित करण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होऊ शकते. बदलापूर शहरामध्ये गेले 2 ते 3 दिवस पावसाने विश्रांती घेतली आहे. काही कमी प्रमाणात पाऊस या बदलापूर शहरामध्ये पडत आहे, परंतु कर्जत नेरळ तालुक्यात परत असल्यामुळे पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात पाणी पातळीत वाढ होत आहे. याबाबतच्या जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.